नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, हुशार आणि दयाळू राजकर्ते होते, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली. पण त्यांचे कार्य त्यांच्या जन्माअगोदर महाराष्ट्राच्या परिस्थितीवर आधारित होते. चला आज आपण जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्र होता तरी कसा. मध्ययुगीन महाराष्ट्राची स्थिती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वी महाराष्ट्रात अनेक संकट होती. मुघल आणि आदिलशाहीच्या राजवटींनी लोकांना त्रास दिला होता. लोकांच्या जीवनात असुरक्षितता होती. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हतं आणि सुरक्षिततेचा अभाव होता. त्या काळातल्या सर्व राजांच्या आपापसातील भांडणांमुळे प्रजेचे हाल होत होते आणि त्यामुळे प्रजा त्रासली होती, वैतागलेली होती. जुलमी राजवटी आणि प्रजेचे हाल. महाराष्ट्रातील लोक निजामशाही आणि आदिलशाहीच्या जुलमी राजवटींमध्ये अडकून गेली होती. हे राजे केवळ स्वतःच्या चैनविलासात मग्न होते. त्यांची प्रजा अन्न, निवारा आणि सुरक्षिततेसाठी धडपडत होती. मात्र रयतेकडे त्यांचं अजिबात लक्ष नव्हतं आणि याच कारणांमुळे रयतेची अवस्था अत्यंत हालाखीची झाली होती. स्वराज्याची कल्पना आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संकल्प. या अशा कठीण परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले. त्यांनी आपल्या लहानपणापासूनच एक ध्येय ठरवलं. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, ज्यात लोकांच्या हिताचं आणि कल्याणाचं राजकारण असेल. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक योजना आखल्या. संतांचा प्रभाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा. महाराष्ट्रातील संतांनी समाजाला एकतेचा आणि न्यायाचा संदेश दिला. या संतांचे विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावर खोलवर परिणाम करणारे होते. त्यांनी आपल्या स्वराज्यात सगळ्यांसाठी समान न्याय असावा असं ठरवलं आणि आपल्या न्यायी व कल्याणकारी धोरणांमुळे रयतेमध्ये समानतेची वागणूक छत्रपती शिवाजी महाराजांनी पसरवली. कोणावरही अन्याय होऊ दिला नाही. स्वराज्य स्थापन करण्याचा मार्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या हितासाठी जुलमी राजवटींशी झुंज दिली. त्यांनी वतनदारांना वठणीवर आणलं आणि लोकांना एकत्र करून स्वराज्य स्थापनेचं महत्त्व समजावलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे फक्त एक राज्य नव्हतं, तर ते लोकांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या थोर कार्यामुळेच महाराष्ट्रात स्वराज्याची स्थापना झाली. महाराजांच्या जन्मापूर्वीचा महाराष्ट्र संकटाने भरलेला होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या संकटांना थेट तोंड देऊन लोकांना आशेचा किरण दाखवला. त्यांच्या कार्यातून आपण प्रेरणा घेतली पाहिजे.
तर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्यायची आहेत. पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापूर्वी महाराष्ट्रातील लोकांची परिस्थिती कशी होती? दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणते ध्येय ठरवलं होतं? आणि तिसरा प्रश्न आहे, स्वराज्य म्हणजे काय? विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवावी. तर विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वराज्याचं महत्त्व शिकवलं. त्यांचं जीवन आणि त्यांची शिकवण आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. चला आपणही या प्रेरणेचा पाठलाग करूया. धन्यवाद.